जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे असं समजून समाजकारणात काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजेच समाजसेवक हरिभक्त परायण प्रदीप गंगाबाई विक्रम जाधव हे होय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात असलेल्या पन्हाळे दुर्ग या गावचे सुपुत्र असलेले आणि शेतकरी कुटुंबात जन्मलेले प्रदीप विक्रम जाधव यांना लहानपणापासून समाजसेवेची आवड होती. प्रदीप जाधव यांचा आज एकतीस ऑक्टोबर रोजी हिरक महोत्सवी वाढदिवस आहे. त्या निमित्ताने त्यांच्या जीवन प्रवासावर टाकलेला हा छोटासा दृष्टिक्षेप. प्रदीप जाधव यांचा जन्म एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे पासष्ट रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात असलेल्या पन्हाळे दुर्ग या गावी झाला. वडील विक्रम धोंडू जाधव आणि आई गंगाबाई यांनी खूप मेहनत घेऊन प्रदीप यांना लहानाचं मोठं केलं आणि शिक्षण दिलं. वडील विक्रम जाधव उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग मंत्रालयात शासकीय कर्मचारी म्हणून काम करीत होते, तर आई गंगाबाई या गृहिणी आणि शेती करीत होत्या. प्रदीप जाधव यांनी आपलं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद मराठी शाळा पन्हाळे दुर्ग शाळा नंबर एक या शाळेतून पूर्ण केलं. दहावी पर्यंत शिक्षण S S C modern high school Dabhel येथे पूर्ण केलं. प्रदीप जाधव यांनी वयाच्या सतराव्या वर्षापासून सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य सुरू केलं. सर्व धर्म समभाव हा स्थायी भाव मानून सामाजिक कार्य करण्यास सुरुवात केली. सर्व जाती धर्मातील लोकांशी त्यांनी आपले ऋणानुबंध जोडण्यास सुरुवात केली. प्रदीप जाधव एकोणीसशे ब्याऐंशी ला मुंबईत आले. त्यावेळी मुंबईत आल्यावर राजकीय क्षेत्राची आवड त्यांना निर्माण झाली. आज प्रदीप जाधव हे शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेश दादा कदम यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. श्री झोलाई देवी मंदिर संस्थान श्री क्षेत्र पन्हाळे दुर्ग या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून प्रदीप जाधव यांनी काम पाहिलं. कोकण कृषी सांस्कृतिक आणि पर्यटन सामाजिक संस्था मुंबई या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून प्रदीप जाधव हे काम पाहतात. आतापर्यंत अनेक संस्थांवर पदाधिकारी म्हणून प्रदीप जाधव यांनी काम पाहिलंय आणि आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली आहे. प्रदीप जाधव हे शासकीय विधी महाविद्यालय चर्चगेट मुंबई येथे बत्तीस वर्ष शासकीय सेवेत कार्यरत होते. शासकीय सेवेत प्रदीप जाधव वीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी रुजू झाले आणि शासकीय सेवेतून आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त होत आहेत. प्रदीप जाधव यांचे सव्वीस मे एकोणीसशे नव्वद रोजी लग्न झालं. त्यांच्या पत्नी सौ प्रणाली प्रदीप जाधव या गृहिणी असून मुलगी सौ मीरा या विवाहित आहेत, तर दुसरी मुलगी कुमारी श्रद्धा या पदवीधर असून Bachelor of Arts in Sociology ही पदवी प्राप्त केली आहे. तसेच त्यांनी भरतनाट्यम विशारद पूर्ण केलं असून अरंगेत्रम सुद्धा पूर्ण केलंय. तसेच India Book of Records and Guinness World Record मध्ये नोंद झाली आहे. गिनीज बुक मध्ये नोंद झाल्यानंतर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आत्ताचे गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांच्या हस्ते श्रद्धा हिचा सत्कार करण्यात आला होता. श्रद्धा या बी एल एस म्हणजेच Bachelor of Legal Science and Bachelor of Legislative Law या वकिली अभ्यासक्रम शिकत असून सध्या ती पाच वर्षीय विधी अभ्यासक्रमातील चतुर्थ वर्षात शिकत आहे. त्यांचा मुलगा प्रशांत हे पदवीधर आहेत. ते बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीज आणि एल एल बी म्हणजेच बॅचलर ऑफ लेजिस्लेटिव्ह लॉ या वकिली अभ्यासक्रम शिकत असून सध्या तीन वर्षीय विधी अभ्यासक्रमाच्या द्वितीय वर्षात शिकत आहेत. हरिभक्त परायण श्री प्रदीप जाधव यांनी पन्हाळे दुर्ग या आपल्या गावी तीन कीर्तने प्रबोधन केली आहेत. शिवतरखेड येथे एक कीर्तन, मालवण कुंभार माठ येथे एक कीर्तन आणि देवाची आळंदी येथे एक प्रवचन प्रबोधन केले. प्रदीप जाधव यांचे प्रेरणास्थान त्यांचे ज्येष्ठ बंधू गुरुवर्य वंदनीय कैलासवासी श्री रवींद्रभाई दाजीखोत जाधव हे असून प्रदीप जाधव यांच्या जीवन जगण्याची दिशाच त्यांच्या या बंधूंनी उत्तम प्रकारे बदलली. माझे बंधू रवींद्रभाई जाधव यांच्या आशीर्वादाने आज मी नावारूपाला आलोय, हे मी माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत कदापिही विसरू शकत नाही, असं प्रदीप जाधव यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. प्रदीप जाधव यांच्या यशस्वी वाटचालीत त्यांच्या पत्नी सौ प्रणाली प्रदीप जाधव यांचा खूप मोलाचा वाटा आहे. समाजसेवेची आवड असलेल्या प्रदीप जाधव यांना उदंड आणि निरोगी आयुष्य मिळो आणि त्यांच्या हातून जनतेची अशीच सेवा होत राहो, हीच आजच्या हिरक महोत्सवी वाढदिवसानिमित्त परमेश्वराच्या चरणी प्रार्थना.